चौकार मारणारे पक्का झालेला आहे. कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, मतदार बांधवांनी, सगळ्यांनी मनापासून काम केलंय आणि माझा अंदाज आहे चाळीस हजारच्या जवळपास लीड मिळायला पाहिजे अशा प्रकारचं आज पूर्ण वातावरण आहे. त्यांनी जे काय वातावरण तयार केलेलं ते सगळं मागं पडलं आणि आमच्या कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार बांधव यांनी रेकॉर्ड केला की मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात इथले अगदी जी आम्ही तयारी केली होती त्या अपेक्षेपेक्षाही चांगली प्रतिसाद, चांगला प्रतिसाद त्या लोकांनी दिला आणि ते आले. आणि मला आता खात्री आहे की विजय आपला निश्चित आहे.
यासाठी.
आतापर्यंत वाढलेला टक्का आहे तो आमच्यासाठीच आहे. मागचा खासदारकीला कमी झाला होता, तो त्यांच्यासाठी होता हे आपण पाहिलंय. परंतु हा जो वाढलेला टक्का असतो ते लोक आता उत्स्फूर्तपणे का बाहेर आले? आम्ही केलेली विकास कामं, लोकांशी असलेला आमचा संपर्क, लोकांना अडीअडचणीत उभं राहणं, लोकांच्या सुखदुःखात सामोरं जाणं, ह्या अशा अनेक समस्या आहेत की त्याला आम्ही सामोरं जातो. म्हणून लोकांनी उत्स्फूर्तपणे ते मतदानाला बाहेर आले आणि तो टक्का भरत शकतो. जे आतापर्यंत तीन वेळेला गेले तेच आव्हान आपल्याला निवडणूक निवडून जे देणारे मतदार बांधव आहेत त्यांचे पहिले आभार, कार्यकर्ते जे काम करतात त्यांचे आभार. कारण आपल्याला कल्पना असणं गरजेचं आहे की कार्यकर्त्यांनी जर घरोघरी पोचले नाहीत, त्यांना कन्व्हिन्स केलं नाही, त्यांना समजवलं नाही, तर मग मतदार बांधव संभ्रमात असतात. म्हणून पहिले आभार कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे.